डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सर्वपक्षीय सत्य. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एकोणीस मार्च दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सर्वच पक्षामध्ये दिसून येणारं हे राजकीय सत्य उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सर्वपक्षीय सत्य. राजकीय महत्वाकांक्षांना राजकीय महत्वाकांक्षांना सांगा कुठे आड पडदा आहे. राजकीय महत्वाकांक्षांना सांगा कुठे आड पडदा आहे आणि घराणेशाहीच्या पाईकांकडून घराणेशाहीच्या पाईकांकडून नात्या गोत्यांचा मुर्दा आहे. घराणेशाहीच्या पाईकांकडून नात्या गोत्याचा मुर्दा आहे. नात्या गोत्याचा मुर्दा आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. राजकीय महत्वाकांक्षांना सांगा कुठे आड पडदा आहे. राजकीय महत्वाकांक्षांना सांगा कुठे आड पडदा आहे आणि घराणेशाहीच्या पाईकांकडून नात्या गोत्यांचा मुर्दा आहे. घराणेशाहीच्या पाईकांकडून नात्या गोत्याचा मुर्दा आहे. नात्या गोत्याचा मुर्दा आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. हा प्रकार फक्त आजच नाही, हा प्रकार फक्त आजच नाही, हे ऐतिहासिक आणि नित्य आहे. हा प्रकार फक्त आजच नाही, हे ऐतिहासिक आणि नित्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की याची सार्वत्रिकता एवढी की हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. ज्यांनी घराणेशाही जोपासली तीच घराणी आता राजकीय महत्वाकांक्षेपुढे फुटताना दिसत आहेत. त्यांची घरं फुटत आहेत आणि सगळे सख्खे म्हणून मिळणारे नातेवाईक आता एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. हे कटू सत्य सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. हा प्रकार फक्त आत्ताच नाही, हा प्रकार फक्त आत्ताच नाही, हे ऐतिहासिक आणि नित्य आहे. हा प्रकार फक्त आत्ताच नाही, हे ऐतिहासिक आणि नित्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की याची सार्वत्रिकता एवढी की हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. वात्रटिकेचं नाव सर्वपक्षीय सत्य. पुन्हा एकदा, राजकीय महत्वाकांक्षांना सांगा कुठे आड पडदा आहे. राजकीय महत्वाकांक्षांना सांगा कुठे आड पडदा आहे आणि घराणेशाहीच्या पाईकांकडून घराणेशाहीच्या पाईकांकडून नात्या गोत्यांचा मुर्दा आहे. घराणेशाहीच्या पाईकांकडून नात्या गोत्याचा मुर्दा आहे. हा प्रकार काही फक्त आत्ताच नाही, हा प्रकार काही फक्त आत्ताच नाही, तर ऐतिहासिक आणि नित्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की हे तर ऐतिहासिक आणि नित्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की हे सर्वपक्षीय सत्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. हा प्रकार काही फक्त आत्ता नाही, हा प्रकार काही फक्त आत्ता नाही, हे तर ऐतिहासिक आणि नित्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. याची सार्वत्रिकता एवढी की हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. हे तर सर्वपक्षीय सत्य आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सर्वपक्षीय सत्य. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.